झालं बाई एकदाचं बांधून. कसलं भारी वातावरण आहे ना, रील बनवा काय. मोबाईल कुठं ठेवायचा? अर्ध दिसतंय राव. हम्म. कुठं तरी मोबाईल ठेवायला जागा बघावं लागेल. ओ गंठन भाऊजी, कुठे चालले हो?
तिकडं खाली आमच्या वावरात.
तुमच्या वावरात चालले, बरं झालं तुम्ही आले. ऐका ना, मला रील करायचा होता एक गाण्यावर.
करा ना मग.
मोबाईल ठेवायला जागा नाही, तुम्ही मोबाईल पकडता का?
हा, पकडा ना.
हा, धरा तेवढं. एक मिनिट हा. बंद नका करू बरं का, चालू राहू द्या. हा, केलं का?
1, 2, 3, ऍक्शन.
हा. हा. मायाच्या मायामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी पाहिन कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिन कोणीतरी. आलं का?
हम्म.
बघू. हा, छान आलं ना?
हम्म.
Thank you, thank you. हा, या मग तुम्ही.
जाऊ का?
हा हा, झालं तुमचं काम. करते संध्याकाळी पोस्ट.
काय म्हणतो तू कॉलेजचं काय म्हणला मला?
कॉलेजला गेलता ना?
गेलो तर बाबा, एका पोरीला प्रपोज केला, ती चप्पल घेऊन मागं पळाली, माहिती का?
तुझ्या थोबाडाकडे बघून काय करणार आहे लोक?
खरं घंटे कुठून आला?
तोंडात चपलेवानी तेच.
तू कुठे गेला होता पण?
मी गेलतो सुजाताबाईचा डान्स बघायला.
सुजाताबाईचा डान्स?
हम्म.
अरे येडा झाला का रे?
हा, ते डान्स करते लावणी बिवणी.
सुजाताबाईने काय मुजरा चालू केला का काय?
हा, मुजराच म्हणा ना.
मुजरा चालू केला?
हा.
आईला चांगलं आहे राव मग.
लय भारी डान्स करते.
नाच होती का?
हा.
लावणी?
हा हा.
अरे बापरे.
आईला भारी आहे मग, आपल्याला माहितीच नव्हतं बा.
हा, आणि केव्हापासून चालू केलं त्यांनी?
काय माहित नाही भाऊ, मी आज पहिल्यांदा गेलतो बघायला.
तू बघून आला का?
हा.
मग ऐक ना, आम्हाला दाखव ना.
दाखवू ना, त्याला काय एवढं.
कधी?
तिकीट बिकीट आहे का, तिकीट बिकीट काही?
तिकीट हा, तुम्ही म्हणलेत काढून तिकीट, मीच कंडक्टर आहे तिकीट काढायला.
हा का?
हा.
किती किती?
500.
ए, 500 दोघं होत असेल बघ भाऊ.
500.
नाही, 500 500 पर हेड.
चल ना, 500 रुपये भागत आहे ना. मी देतो, चल मी देतो.
ए पण लावणी भारी नाच होती ना.
500 माहिती.
हा, एक नंबर.
हाय बी तशीच म्हणायला बरं का.
हा हा.
हा, संध्याकाळी फिक्स. तिथं आल्यावर 500 देतो तुला माझे.
नाही मग तू तू ये रे.
हा, मी येतो ना, मी दिले ना.
तिथं आल्यावर देतो ना तुला 500. हे दे रे प्रेम आहे 500.
माझ्याकडे तेवढेच होते भाऊ.
लागते.
वीस आहे.
फारशी नाही ते.
आला आला तिथं गेल्यावर, तिथं आल्यावर देतो तुला.
नक्की?
हो, नक्की.
मी आज सोडणार नाही ते.
चाल. हा बाबा.
मी घेतो ना त्याच्याकडून, तू काय टेन्शन घेतो, मी आहे ना सोबत, मी दिले तर माझे.
हा हा.
माझे बी वर्ष बस का. चल मग.
आणि ऐक ना, कार्यक्रमच फिक्स आहे ना?
हा. लावणी.
चाल. हं?
चालेल ना.
आम्ही आलोच जरा स्प्रे बी मारून, जरा गजरा बिजरा बांधून येतो ना जरा.
येतो मस्त पैकी.
हा, ये.
नाही का ना, मुजरा बघायचा म्हणणार सुजाताबाईचा.
आंघोळ पण ऐक ना, आंघोळ पण करून ये बरं का थोडी. जाऊ का रे मग मी तवर.
हा, जा जा. हा, जा तू बी. तू काय इथं काय जेवण आहे का पण?
झालं तिन्ही सांजा करून सिंगर माझा, वाट पाहते मी ग, येणार सरदार माझ.
वा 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 वा, लय भारी काम चाललंय. हम्म.
काय म्हणता चेअरमन, रील बनवत होते.
ढोलकीवाला कुठे दिसाना?
ढोलकीवाला?
हा, आणि ते तुंतुन धरणार एक असतो, ते नाही आले काय अजून?
कसलं तुंतुना?
बघा आता, आणि जर आले नसले तर त्यांना भिंगारून येता येता आहे ना जरा गजरे सांगा, आम्ही आणायचं विसरलो. मग गजरे जर हाताला लावले ना, मस्त असं लावणी ऐकताना मस्त सुगंधी वातावरण तयार होतं.
कुठं चालले तुम्ही लावणी ऐकायला?
बघा आता तुम्हाला गंटन सांगा बाई काय म्हणतात.
हो. का?
गंठन, हे 500. कधी सुरू होईल?
होईल ना थोड्या वेळाने.
यांचे 500 बिशे राहू द्या बाजूला, चेअरमन आहे नाही तर हे चेअरमनचे 2000, पण आपली फरमाईश व्हायला पाहिजे. फरमाईश कोणती आहे आपली गंठन?
कोणती?
आणि राघूचा टपून बसलाय धावा,
Bye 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 bye.
पण हेच व्हायला पाहिजे.
हे नाही, माझं ऐका, माझे 1000 रुपये जाऊ द्या, पण चेअरमन साठी ना पिकल्या पानाचा की देठ हिरवा, ते कोणतं आहे ना, ते झालं पाहिजे.
काय चाललंय गणपत भाऊजी यांचं?
काय चाललंय? कार्यक्रम सुरू नाही होणार काय?
कसला कार्यक्रम?
मुजऱ्याचा मुजरा बघायला आलोय आम्ही.
कोणाचा?
तुमचा मुजरा.
माझ्या लाज वाटत आहे तुला? हा, खुशाल माझ्या मुलीला बघायला आले.
हा बाई, 500 नसन भागत ना, 500 नसन पडत, हे 1000 धरा, पण कार्यक्रम झालाच पाहिजे.
मी काय मुजरा बिजरा करते का? काय अशी दिन आता निघतो इथून. हो गणपत भाऊजी, काय हे?
अहो तुम्ही नव्हते का दुपारी मायात मुजरा करीत ते मोबाईल समोर?
अहो मुजरा नव्हता तो, रील होता, लावणी होती.
हा मग मला सांगा, ते रील वाले ते इंस्टाग्राम वाले तुम्हाला काय पैसे देणार आहेत का? आता एवढे 4-1 हजार रुपये जमलेत, होऊन जाऊन द्या.
सगळ्यात पैशासाठी करतात असं काही नसतं, हाऊस असते एखाद्याला म्हणून करतात ना.
मग आता आमच्या हौशासाठी होऊन द्या.
काय
यातले 1000 मला ठेवून बाकी तुम्हाला देतो.
यांच्या समोर नाचायचं मी? यांच्या समोर? निघा निघा इथनं पटकन.
पैसे दे.
मी जातो चेअरमन मग हा.
बर बर बर
गणपत भाऊजी काय बी अफवा पसरवता हो तुम्ही गावात?
मग अहो, मला वाटलं तुम्ही करता ते डान्स बी, त्यांना म्हणलं तेवढे पैसे तुम्हाला होतील संसाराला.
मोबाईल मध्ये केलेलं वेगळं असतं, लोकांसमोर केलेलं वेगळं असतं.
बर येऊ का मग?
या.
आईला मजाक मजाक मग चांगले पैसे गोळा झाले बरं.
बर, मला काय म्हणायचं पण सुजाताबाई, जाऊ दे आता, हे सगळे गेले आपल्या आपल्यात होऊ द्या ना ती लावणी.
काय तर आहे नाही तर.
राया उंच माडीवरी चला.
आता चेअरमन खरंच आहे ना चप्पल खाता तुम्ही, निघा पटकन.
नाही होत वय मग.
अहो जाता का? मी का लावणी करते का मुजरा करणारे दिसते का? काय नाही ते तारा यांची.
काय चोरमन?
काय म्हणतो गंठन?
नाही म्हणले होय सुजाताबाई.
हा ना राव, उगा काय मुडाप झाला सगळ्यांना काय.
उषा वहिनीला विचारून बघू का?
आता पळतो का तू नुसतं? एक नादाला लावित.
गंगाधर शक्तिमान आजकाल.
हो चेअरमन, अहो मी तुम्हाला शोधतोय.
अरे का भाऊसाहेब तुम्ही आणि आम्हाला का बरं शोधताय?
अहो मगाशी ऑफिसमध्ये ते एनजीओ वाले लोक आले होते.
हा हा.
हा, तर तुम्ही पण जागेवर नाही आणि ते सरपंच पण नाही जागेवर.
एनजीओ लोक आलेले आहेत ऑफिसमध्ये, सरपंच नाही मग?
हा, नाही नाही नाही, येऊन गेले ते. त्यांनी सर्वेक्षण केलं.
असं असं.
त्यांनी सर्वेक्षण करून त्यांनी आपल्या गाव दत्तक घ्यायचं ठरवलं त्यांनी.
बर बरं बरं. मग हा हा.
आणि त्यांना आपलं गाव आवडलेलं आहे. पण आता एकच विषय आहे, त्यांनी आपल्याला ना 5 लाखाचा चेक दिलाय.
आता मग?
हा, पण मला ते सरपंचाचं नाव माहित नाही आणि तुमचं पण जास्त मोठं नाव माहित नव्हतं ना, आडनाव वगैरे.
हा हा हा.
पण ते कोणाच्या नावावर घ्यायचं?
अहो, हरकत नाही, काय नाही. सरपंच नाहीत ना तिथं?
नाही.
मग सरपंच आणि आम्ही काही वेगवेगळे नाहीत. तुम्ही एक काम करा, माझं नाव टाका, सरपंच काय म्हणणार नाहीत.
हा
एनजीओने दिलेलं चेक आहे तो, माझं नाव टाकलं तरी चालतंय बरं का.
हा,
आणि तेवढा घेऊन या, मग तुमचं काय असेल ते बघू आपण. जमन ना?
ठीक आहे, चालेल. हा, आलो मी लगेच घेऊन आलो.
हा, तेवढं या घेऊन, मी आहे तिथं जा. काय सुजाताबाई, काय चाललंय?
का हो चेअरमन, काही नाही, बोला ना.
काय नाही, आज आनंदाची बातमी द्यायची होती तुम्हाला.
अरे वा, सांगा ना काय?
5 लाख रुपये येतात अर्ध्या तासात आपल्या खात्यावर.
अरे बापरे, 5 लाख रुपये.
<laughs> 5 लाख रुपये.
अभिनंदन हा.
आणि तुमचं बी अभिनंदन. आता काहीतरी तुम्हाला घ्यावं असं वाटन, मला काहीतरी द्यावं असं वाटन.
हा, तसं माझी एकच इच्छा होती तेवढी नाही का, स्कूटरचं नाही का तुम्हाला सांगितलं तर स्कूटी घ्यायची होती.
हा, ती स्कूटी.
हा.
कुठं स्कूटीच्या गप्पा घेता करता, बुलेट घेऊन देतो, बुलेट मस्त पैकी. मग चांगले बुलेट बुरुम बुरुम.
हा, पण मला कुठे एवढी बुलेट झेपन का? आपली स्कूटी बरी आहे.
तुम्हाला कोण सांगते झेपायला? तुम्ही फक्त मागे बसायचं काम करा.
मला स्वतःसाठी पाहिजे, मग तुम्ही स्वतःसाठीच घेताय असं झालं ना ते बुलेट म्हणल्यावर.
मी जरी घेतले नावावर तुमच्या घेतो ना.
अहो पण चालवणार तुम्ही ना.
बरं राहिलं स्कूटी, स्कूटी तर स्कूटी घेऊन देऊ.
हा.
आणि 5 लाखाचा निधी येणार आहे तो, आणि तो निधीच तुमच्या ताब्यात.
हा का?
तुम्ही सांगता आणि तिथं खर्च करायचा. जरी गावासाठी आला असला तरी तुमच्या ताब्यात. तुम्ही आर्थिक सल्लागार, तुम्ही सांगायचं ना आम्ही तो खर्च करायचा.
बरं बरं, चालतंय.
मग आता लिस्ट करून ठेवायची कुठं कुठं खर्चायचा काय त्या.
हा हा, करते करते.
चालन चालन, मग खुश ना?
हो लय.
बरं बरं बरं, येऊ का मग?
हा हा, या.
बरं, आपल्याला आलेल्या निधीतून आपले आर्थिक सल्लागार सुजाता मॅडम यांनी इथं पेव्हिंग ब्लॉक बसवण्याला मंजुरी दिलेली आहे.
वा.
त्यामुळे आता त्याचं उद्घाटन आमच्याच हातून होणार आहे.
हम्म.
हा, उदबत्त्या पेटवा, गुलाल टाका.
खूप छान काम आहे.
हा, फोडायचं का नारळ?
हा.
थांबा थांबा, अगरबत्ती लावल्या.
थांबा,
तिथं पेटू द्या चेअरमन.
चेअरमनला निधी आल्यापासून दमच नाही आता.
हा, कस काय दम निघ.
चेअरमन सारखा कार्यकर्ता गावात नाही सापडायचा.
हा, गॅस.
बस बस गंठ बस.
चेअरमन
हा,
घ्या नारळ.
बस.
फोडू का?
हा हा, फोडा फोडा. फुटलाच नाही.
वा.
वा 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 वा.
खूप खूप शुभेच्छा.
वा वा वा.
मस्त मस्त.
अच्छा, होऊन
पावला पावला
पावला.
जाईन काम चालू ना.
पावलं.
वा वा.
पाणी उडवलं बा.
झालं, पेविंग ब्लॉकचं उद्घाटन झालं.
झालं.
मी काय म्हणतो चोरमन, मला आहे ना आपल्या नदीला वाईन शॉप टाकायचे, मला आर्थिक मदत करा.
वाटा. हा, नदीला
आणि मला आहे ना पान शॉप टाकायचं, त्यासाठी सहकार्य करा थोडंफार.
पान शॉप टाकायचंय तुला रे.
आणि चेअरमन, मला बी ना ते लेडीजचं गारमेंट का गव्हर्नमेंट का असतं ना ते दुकान टाकायचं.
नाव सांगता येत नाही आणि चाले टाकायला दुकान.
अरे लेडीज गार्मेंट बनायचं त्याला.
हा, तेच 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 बघा ना, काही होत असेल मला बी.
बरं, सुजाताबाई म्हणजे आमचे आर्थिक सल्लागार, द्यायचे काय पैसे यांना निधी?
अजिबात नाही. हे एक नंबरची फुकटे चेअरमन, अजिबात काही देऊ नका यांना.
हा, मला सल्ला दिलाय, पैसे द्यायचे नाही म्हणजे नाही, निधी मिळणार नाही.
ओ चेअरमन,
असं ना करू राव.
हा
इलेक्शनला आम्ही प्रचार करीत राहू तुमचा.
मग कार्यकर्ते आम्ही तुमचे.
बरं, बघतो जरा विचारून, थोडाफार काही विचार करा यांच्याबद्दल.
बरं करू तुमचा विचार, पण काही निधी उरला तर.
चालेल ना?
किती?
ते पण 5-5 हजार रुपये.
5-5 हजार.
5,000?
5-5 हजार घ्या, बघू नंतर.
5-5 हजारात काय व्हायचं चेअरमन?
अहो वाईन शॉप लिहायला WIN लिहूस तर 5,000 संपतील.
मग हे माझ्या तर पान सुपारीला संपायचे.
मग बाकीचे तुम्ही घालायचे ना.
बरं झालं गेले तर, फुकटे आहेत सगळे, आपल्या ब्लॉकचं काम करून घेऊ.
अरे फुकट. हा मग काय.
चला.
हा हे घ्यायचे नाही का?
हा घ्या ना खायला, ते कशाला सोडायचं?
अहो त्या उदबत्ती कुठं खात असतात का?
मला वाटलं नारळाचे.
चला.
आला का हिंडून फिरून?
आज की ताजा खबर.
काय बोलतोस?
तुम्ही गावात नव्हते, आपले ते भाऊसाहेब आहेत का बोरकुटे,
हा, 2 दिवस नव्हतो ना. हा,
त्यांच्याकडे काहीतरी कोणते NGO चे लोक आलते.
NGOचे लोक आपल्या गावात?
हा, तुम्ही गावात नव्हते, चोरमन पण नव्हते.
बर बर.
मग ते NGOच्या लोकांना आपलं गाव आवडलं, ते म्हणले आपण दत्तक घेणार आहे.
हा, बर.
आणि काहीतरी 5 लाखाचा पहिला चेक आलेला आहे.
5 लाखाचा चेक आम्हाला माहित नव्हता.
हा हा, आणि नेमकं त्या आपल्या भाऊसाहेबाला तुमचं नाव पूर्ण माहित नसल्यामुळं ते चेक चोरमनच्या नावाने आलेलं आहे.
अच्छा, या भाऊसाहेबांनीच का शिकलेलं दिसते चेअरमनच्या नावावर घ्यायची.
हा,
बर.
आणि चोरमन आता सगळे पैसे बुलेट, सुजाताबाईच्या दारात पेंग्विन ब्लॉक अशा विविध काही कारणावर खर्च करणार आहे.
बर. अच्छा, भकास कामावर खर्च होणार आहे म्हणायचा.
विकास कामावर विकास निधी जाणार आहे सगळा.
बर बर बर. गंठन, काहीतरी करावं लागतंय आपल्याला.
हा, मग त्यासाठी तर तुमच्याकडे आलो ना.
बघू आता या चेअरमनचा विकास निधी कसा खर्च होतोय.
येऊ का मी? अजून काय माहिती भेटते काढतो.
हो, ये. हा, नक्कीच नक्कीच. मी बघतो आता काय डोकं चालायचं आणि कसं चालायचंय.
ते कोटेशन वगैरे काढून आणावं लागेल ना स्कूटीचं.
हा, बघू ना.
मग कशी घ्यायची? पिंक कलरची घ्यायची का स्कूटी?
पिंक नको, मला रेड कलर आवडतो.
आणि तसं बी रेड कलर तुम्हाला चांगला शोभूनच दिसतो. <laughs> मग जाऊ उद्याच आणायला.
हा, बघू तिथं कुठले कुठले कलर आहे, मग करू चॉईस.
हा, आणखीन ऑप्शन पाहिजे ना काही आणखीन वेगवेगळे. चालन. आणि आता तुम्हाला त्या दिवशी स्कूटी शिकवली पण मी, मग तुम्ही चालवत जा.
हो, जमते आता जरा.
हा, मी मागं बसत जाईन.
हा, चालेल.
<laughs> मग जाऊ कुठं तरी लॉंग ड्राईव्हला. आणि सरपंच.
लॉंग लॉंग ड्राईव्हला जा नाही तर शॉर्ट ड्राईव्हला जा, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हा हा हा.
पण तुम्ही गावाला आल्याला विकास निधी भकास कामावर का वापरू राहिले?
कोण म्हणलं तुम्ही इथं तुम्हाला तो गावाला आलाय म्हणून?
मग कोणाला आलाय?
ते खास चेअरमन साठी पाठवलाय.
कोणी पाठवलं? एनजीओनी?
हा,
एनजीओचे जाव आहेत का काय तुम्ही?
एनजीओ आमच्या कामावर खुश झालेली. आम्ही आतापर्यंत गावात जे जे काम केलंय त्यांना पटलंय, त्यामुळे ते म्हणले तुम्हाला पाहिजे तिथं आणि पाहिजे तसा खर्च करा.
असं ना?
हो.
मग तुम्ही आपल्या गावाला ते निधी देणारच नाहीत म्हणायचं.
द्यायचा काय? मी काय म्हणतो द्यायचा?
बघा तुमच्या हिशोबाने, आता मी काय बोलू.
नाही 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 नाही, अजिबात नाही द्यायचा.
बर, हे फायनल आहे तुमचं?
फायनल.
ठीक आहे, मग आम्ही बी बघू काय करायचं ते.
हा हा, बघा तुम्ही दुसरा निधी आणा.
हा, येतो आम्ही आता.
हा हा, या. म्हणजे आपल्याला आलेला निधी मागत आहेत.
सगळेच येत आहे मागायला.
<laughs>
हो भाऊसाहेब, ते चेअरमननी पाठवलं होतं. ते म्हणले ते तुमच्याकडं काहीतरी चेक आहे ना, ते चेक न्यायचा आहे.
हा, ते चेक मी फक्त त्यांच्याच हातात देऊ शकतो.
ते बाहेर गेले ऐन टायमाला. मी घरचा माणूस आहे त्यांचा, तुमच्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी खरंच त्यांच्या घरातला माणूस आहे.
आता बाहेर गेले. अहो, मोठ्या रकमेचा चेक आहे, असं नाही देऊ शकत तुमच्या हातामध्ये.
अहो चेक मला सांगा, तो काय मी वटवणार आहे का? शेवटी त्यांच्याच बँकेत वाटवावं लागणार आहे ना तो.
आता बरोबर आहे, पण आम्हाला ऑथॉरिटी नाही ना, अधिकार नाही ना आम्हाला तुम्हाला द्यायच्या हातात.
ते नाही इथं, ते मला जाता तर सांगून गेले तेवढं चेक घेन माझ्या अकाउंटला भरून टाक म्हणले. त्यांना लय अर्जंट काम निघलं. त्यांचे सासरे आहेत ना, त्यांच्या सासऱ्याचं ऑपरेशन होतं अपेंडिक्स. योग मग thank you.
असं म्हणतात.
अहो द्या, देतो मी त्यांना.
ते भाऊसाहेब अजून काय चेक घेऊन या ना, बराच वेळ झाला. फोन तरी करतो त्यांना.
हा, बघा विचारून काय ते.
हा हा भाऊसाहेब, अहो काय झालं ते चेकचं? आम्ही किती वेळची वाट पाहतोय. काय गंठनला आम्ही कशाला पाठवतोय? त्यांनी चोंबड्यापाना केला असेल मध्ये. दिलाय का त्याच्याकडे आता? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल, पाहतो मी त्याला कुठे ते. चालेल. अहो ते गंठ्याला.
हो चोर मग लय मोठा घोळ झाला.
हा, काय झालं गोळा आता?
ते भाऊसाहेबाच्या सासऱ्यांचं काहीतरी अपेंडिक्सचं ऑपरेशन होतं.
हा,
ते मला म्हणले एवढं काही पाकिट आहे, ते चोर म्हणलं ते.
आणि ते तर म्हणले गंठनच मागत होता.
नाही नाही, मी आपलं खेळत होतो तिथं, ते म्हणले मला जायचं अपेंडिक्सचं ऑपरेशन आहे सासऱ्यांचं, तेवढं पाकिट दे.
मग हा
मग मी घेऊन येत होतो, मला अशा रस्त्यात 10 रुपयाची नोट दिसली.
हा मग हा
मी ते पाकिट भिंतीवर ठेवलं, अशी नोट घेतली आणि बघतो ते पाकिटच गायब झालं होतं भिंतीवरून.
हा, कसलं ते चेकच?
काय होतं त्यात माहित नाही मला. त्यांनी मला म्हणले पाकिट दे एवढं.
अरे गंठ्याच्या 10 रुपयासाठी तो 5 लाखाचा चेक हरवला का काय?
तिथून कोणतरी उचलला राव, मी ते असे 10 रुपये घेऊस तोवर.
अयो
आता एवढं वज होतं का लगेच तुम्हाला साईडला ठेवायचं होतं?
म्हणले ते कुठं मातीत खाली ठेवता म्हणून असं भिंतीवर ठेवले एका.
काय गंठन भाऊजी.
बघा आता, आता ती NGO परत चेक लिहून देईन का?
त्यांना सांगताय ना हरवला म्हणून.
नाही नाही, आता गेले 5 लाख गेले. ते काय करायचं होतं आपल्याला इथं?
हा सगळं गेलं, माझी गाडी
पेंग्विन ब्लॉक.
पेविंग ब्लॉक गाडी गेली.
गेली.
काय आता?
कुठे गेली गाडी?
काय सरपंच, सगळं गांठ्याने तुमच्या कामच बिघडून टाकलं सगळं.
काय झालं?
अहो ते 5 लाखाचा चेक घेऊन त्या भाऊसाहेबाकडून यांनी घेतला आणि मधीच यांनी हारून टाकला.
हा,
आता गेले ना सगळं ते आमच्या वार्डातलं उद्घाटन गेलं, सुजाताबाईची गाडी गेली आणि पिविंग ब्लॉक बसवायचं गेलं, सगळं अवघडच होऊन बसलं आता.
तुम्हाला त्यावेळेस म्हणलं होतं गावाच्या विकास कामासाठी, तवा नाही दिला तुम्ही चेक ते आम्हाला.
अहो, आम्हाला काय माहिती हारून टाकीन म्हणून. हा ना,
यालाच म्हणते हा पापाचा मालगा पापा.
अवघड आहे.
ओ चल मग हे पाकिट.
आला वा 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 वा, भेटलं भेटलं भेटलं.
भेटलं,
बघू ना कसा वास येतो चेकचा. 5 लाखाच्या चेकचा वास कसा येतो तर बघू.
घ्या घ्या, आमच्याच नावाने आहे त्यामुळं काय आता.
बरं झालं बाई भेटलं.
भेटलं काम होईना आपलं सगळं. गाडी पहिली आता लगेच.
नोटीस काय करून ठेवलं हे चेअरमन गंठन. अरे याच्यात चेक बिक नाहीये.
मग
अरे ह्या सुजाताबाईंनी या घराला जे कर्ज काढलं होतं ना त्याची नोटीस आहे ही चेअरमनला. याच्यामध्ये असं लिहिलंय का त्यांचे हप्ते वेळेवर न गेल्यामुळं तुम्ही कोर्टात हजर राहा, याची ही नोटीस बजावत आहोत.
मग घर यांचं आणि हे कस काय क्वार्टर
अरे हे जामीन राहिले होते त्याला, ऐकायच्यात दिसतंय ना लिहिलेलं होते का नाही जामीन?
जा.
होतो ना होतो.
मग त्यांनी हप्ते नाही भरले.
सुचेताबाई हप्ते नाही भरले बाई तुम्ही?
तुम्ही भरणार होते ना?
भरले ना 5 मी, तुम्ही म्हणले त्याच्या पुढचे मी भरीन.
नाही मी कुठं असं काय म्हणले, तुम्ही म्हणले मी बघतो.
हो आता अवघडच आहे.
काय अवघड आहे तुमचं.
आता आहे ना कोर्टात बोलावून आलंय तुम्हाला, आता कोर्टात सांगा पुढे, नाही तर जप्ती बी येऊ शकते तुमच्यावर.
जप्तीने अटक करते ना लगेच.
मग
चला मी पाहतो वकिलाला फोन करून काय होतंय ते.
बघा आता, लागा तयारी लागा. वा रे 5 लाख काय म्हणले, 5 लाखाचं चेक आली काय तर नोटीस.
चला
अहो ती नोटीस होती, तुम्हाला कोणतरी सांगितलं चेक होता.
हा ना.
काय करे
हॅलो, हा भाऊसाहेब.
जाते मी बी, काय याच्यात नादी लागले उगाच.
हो मी माझ्या हाताने बघितलं, त्या पाकिटात चेक होता.
होता ना.
हा
तुला एक गोष्ट सांगू का काय झाली?
हा.
ज्या वेळेस गंठन मला कळालं ना NGOचा चेक आलाय चेअरमनच्या नावाने, मग मी काय केलं, आपल्या बोरकुटे भाऊसाहेब आहे ना त्यांना कॉल केला, नेमकं कोणती NGO होती.
मग मला त्यांनी सांगितलं अमुक अमुक एनजीओ होती. मग ते एनजीओत मी कॉल केला आणि त्यांना सांगितलं इकडे ना तुम्ही पाठवलेल्या पैशाचा विनियोग असा वाईट कामासाठी चालला आहे, तुम्ही ते चेक पाठवूच नका. मग त्यांनी काय केलं, ते चेक कॅन्सल केला. आणि नंतर मला माहिती होतं सुजाताबाईच्या घरासाठी चेअरमन जामीनदार आहे त्या पतसंस्थेला. मग मी त्या पतसंस्थेच्या चेअरमनला फोन केला आणि त्याला सांगितलं का ह्या आताच्या आता कोर्टाची नोटीस पाठवा या चेअरमनच्या नावाने, या चेअरमन इकडे लय धिंगाणा घातलाय गावात म्हणून, आणि ती नोटीस आहे पतसंस्थेची. आणि नंतर मग मी बोरकुटे भाऊसाहेबाला सांगितलं त्या चेकचं सारखं पाकिट करा आणि त्याच्यात ही नोटीस घालून कुठल्या तरी पोराकडे पाठवून द्या. आलं का लक्षात आता?
अच्छा, असं आहे भाई.
हा, तुम्हाला काय वाटलं चेअरमन लय हुशार आहे?
नाही नाही, तुम्हीच हुशार आहे.
हा.
गंगाधर शक्तिमान आहे आजकाल.
<laughs>